भौम प्रदोष प्रदोष काळात करा हे उपाय, शत्रूही जळतील तुमची प्रगती बघून. श्री स्वामी समर्थ. 11 मार्च भौम प्रदोष मंगळवार, मार्च महिन्यातील पहिले प्रदोष व्रत आहे आणि भौम प्रदोष हे अतिशय महत्त्वपूर्ण मानले जाते. या दिवशी भगवान शंकरांची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. या दिवशी आपण भगवान शंकरांना काही वस्तू या अवश्य अर्पण केल्या पाहिजेत. यामुळे आपल्या जीवनातील सर्व आर्थिक संकटे हे दूर होतात, संकटही नकळतपणे टळून जातात. या दिवशी अगदी मनोभावाने माता पार्वती आणि भोले शंकरांची पूजा केल्यास आपल्या सर्व मनोकामना या देखील त्वरित पूर्ण होतात. इतके महत्त्व या भौम प्रदोषाचे आहे. आणि प्रदोष व्रत हे जर तुम्ही पाळले तसेच प्रदोषकाळी भगवान शंकरांची पूजा केली तर याचे खूप मोठे पुण्य आपणास प्राप्त होते. प्रदोष काळामध्ये प्रदोष व्रत पूजा केली तर यामुळे आपले नशीबच पालटून जाते, भाग्य उजळते, घरामध्ये देखील कायम सुख समृद्धी नांदते. तर प्रदोष व्रताला कोणते उपाय आपण करावेत जाणून घेऊयात. नंबर 1, प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण केल्यास आपल्या जीवनातील संकटे हे निघून जातात आणि भगवान शंकरांची विशेष कृपा ही आपल्या भक्तावर होते. नंबर 2, मुलांच्या संदर्भात जर काही अडचणी असतील, तुम्हाला जर मुलांची सतत काळजी वाटत असेल तर भौम प्रदोषच्या दिवशी भगवान शंकरांना धोतराचे फळ आणि फूल अर्पण करा. या उपायाने तुमच्या मुलांच्या भविष्याचे संकटही दूर होतील. नंबर 3, आपल्या घराची आर्थिक प्रगती व्हावी यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान भोलेनाथ यांना उसाच्या रसाने अभिषेक करा. उसाचा रस पिंडीवर अर्पण करा. या उपायामुळे भोले शंकर हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. आर्थिक संकटे हे देखील दूर करतात. नंबर 4, जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अस्वस्थता वाटत असेल, तुम्हाला खूप दुःख यातना सोसाव्या लागत असतील तर प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकरांना दुधाचा अभिषेक करा. तुमच्या या समस्याही दूर होतील. भोले शंकरांची तुमच्यावर कृपाही बरसेल. नंबर 5, जर तुमच्या जीवनामध्ये मंगळदेवाचा अशुभ प्रभाव पडत असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकरांच्या पिंडीवर मधाचा अभिषेक करावा. यामुळे तुमचा मंगळ हा ठीक होईल. नंबर 6, भौम प्रदोष या दिवशी भगवान शंकरांच्या पिंडीवर चंदन अर्पण करावे. चंदनाचा टिळक त्यांना लावावा. या उपायामुळे आपल्या संपत्तीत वाढ होण्यास सुरुवात होते. आपला नोकरी व्यवसाय हा दुप्पटीने वाढून त्यामध्ये नफा देखील मिळतो आणि घरामध्ये कायम सुख समृद्धी आणि वैभव नांदते. भौम प्रदोष या दिवशी जर तुम्ही हे वरील प्रभावी उपाय केलेत तर यामुळे तुमचे आयुष्यच बदलून जाईल, नशीब उजळेल आणि घरामध्ये माता लक्ष्मीचाही सदैव वास राहील. मनापासून अगदी श्रद्धेने केलेली भक्ती ही कधीही वाया जात नाही. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. तर नक्कीच हे प्रभावी उपाय करून बघा.